हे दोन सेमी बोलणार ते बघा, कन्फर्म करा मग द्या. सुटला. अति
अतिशय सुंदर. सातचा निकाल पेंडिंगला ठेवला जातोय.
बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर स्टेज पशी या सामन्यातले बैलगाडी मालक आपलं संगनमत करायचे, कारण इथं फायनल चिट्ट्या उचलायचे. शिरसवडीचा बारीक.
सेमी फायनल सातचा निकाल, सेमी फायनल सातचा निकाल. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढर.